तर आता पावसाळा सुरू होणार आहे, तर व्हाईट शूज मुलांचे खूपच खराब होतात, कारण की स्पोर्टचे त्यांचे टास्क वगैरे असतात. तर चला पाहूया मी कोणता प्रोडक्ट वापरला आणि अशा प्रकारे शूज झालेले आहेत. तर तुम्हाला आवडलं तर तुम्हीही घेऊ शकता आणि कशावरनं घ्यायचं हे मी पुढील प्रमाणे सांगेल. तर चला.
Don't wanna fall again. This just hurt me.
तर हा हॅलो नमस्कार, मी वर्षा वर्षा नलवडे चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे की शूज लहान मुलांचे खूपच खराब होतात, तर कारण की ग्राउंडवरती स्पोर्टचे वगैरे तास असतात, तर तासमध्ये मुलं खेळतात. हे बघा व्हाईट शूजचं पूर्णपणे किती घाण झालेलं आहे. तर त्यासाठी मी एक नवीन प्रोडक्ट मागवलं आहे. तर हा प्रोडक्ट असा आहे, तर मी खूप दिवस झाले, म्हणजे मला असं वाटतं टू मंथ होऊन गेले असतील, पण मी यूज नाही केला. मला असं वाटलं की कदाचित हे वर्क करतंय का नाही, म्हणून मी आत्तापर्यंत तरी यूज नव्हतं केलं. तर चला पाहूया, आता हे मी तुमच्यासमोर लाईव्हच दाखवेल. एकदा परत तुम्ही पाहून घ्या की शूज कसं आहे, आणि जर खरंच तुम्हाला वाटलं तर खरंच तुम्ही घ्या. तर ह्याच्यानंतर मी तुम्हाला बिफोर आणि आफ्टर हे दोन्ही व्हिडिओ दाखवेन की कसं बिफोर आणि आफ्टर आहे. तर चला स्टार्ट करूया. तर आता आपण इथे स्प्रे करून घेऊया पूर्ण शूजला, तर तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. तर इथे स्प्रे करून झाल्यावरती बरोबर दोन मिनटं शूज असंच ठेवायचा आहे. तर इथे आपला स्प्रे करून झालेला आहे, तर इथे मी दोन मिनटं असंच ठेवणार आहे. त्याच्यानंतर मग दोन मिनटानंतर आपल्याला हे साफ करायला घ्यायचं आहे शूज. तर आता दोन मिनटं झालेले आहेत, तर चला पाहूया आता. हे बघा लाईव्ह रिझल्ट दाखवतेय, पाहू शकताय तुम्ही. हे बघा काही जास्त म्हणजे घासायची पुसायची काहीच गरज लागत नाही, मी फक्त एकदा हात फिरवला. हे बघा आता हे जे इथे कॉटन आहे तरी पण मी ह्याला साफ करण्याचा प्रयत्न करेल, कारण की कॉटन असल्यामुळं. तर चला स्टार्ट करूया. तर हे पाहू शकता तुम्ही व्हाईटचं काय अवतार होतोय. तर इथे मी तुम्हाला लाईव्ह दाखवते, त्यामुळं पुसताना वगैरे क्लिअर दाखवते. आणि जे साईड लाईन जे कॉटनचे आहे त्याला देखील मी साफ करण्याचा प्रयत्न करते. तर जर हा प्रोडक्ट खरंच खूप छान असेल तर ते साईड लाईन पण बऱ्यापैकी स्वच्छ निघेल. तर चला पाहूया.
तर मला तर रिझल्ट इथंच दिसतोय. तर तुम्ही पण पाहू शकता की रिझल्ट खूप छान आलेला आहे आणि खरंच टाईम लागत नाही आहे, पण ही व्हिडिओ काढण्यासाठी मी थोडं व्यवस्थित प्रकारे तुम्हाला दाखवते, नाही तर म्हणाले एवढं टाईम लागतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे शूज खूप दिवसापासून खराब झालेले, कारण की आता काही दिवस मुलांना सुट्ट्या होत्या, त्याच्यानंतर मग म्हणजे व्हाईट शूज घालून जाण्याचा अजून तरी दिवस आला नव्हता. तर उद्या तिला घालून जायचे होते, तर मला लगेच लक्षात आलं, तर म्हणले चला अप्लाय पण करून बघूया आपण. आणि तो प त्याच्या नाही का त्यासाठी आपली व्हिडिओ देखील होईल आणि तुम्हाला देखील समजेल एखादा प्रोडक्ट कोणता चांगला आहे किंवा काय. तर चला, तर पाहू शकता तुम्ही रिझल्ट तुमच्या समोर आहे, बिफोर आणि आफ्टर. तर हे बघा की जेव्हा आपण व्हिडिओ काढला तेव्हा शूज कसा होता आणि हे बघा आता देखील कसं आहे बघा, आणि समोरून पण बघा. तर खरंच लाईव्ह रिझल्ट आहे, खूप छान प्रोडक्ट आहे. जर तुम्हाला आवडलं असेल नक्की तुम्ही हे, मला असं वाटतं ॲमेझॉनवरती पण भेटेल. मी काहीही ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही आहे, पण आता स्कूल सुरू होतं आहे आणि पी टीचे शूज खूपच खराब होतात, तर त्यासाठी म्हणले की थोडं हेल्पफुल व्हिडिओ बनावा, तर मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा तुम्हाला कसं वाटतंय ते, आणि नाही कुणाला समजलं तर मला नक्की डी एम करा आणि डी एम करून मला नक्की विचारा. हे बघा, तर पाहू शकता तुम्ही लाईव्ह रिझल्ट तुमच्या समोर दिलेला आहे. असंही नाही की आधी एक शूज मी साफ करून ठेवला किंवा दुसरा शूज, तर ह्याच्यानंतर दोन्ही शूज मी साफ करून तुम्हाला दाखवणारच आहे. पण ह्याच्या आधी मी बिफोर आणि आफ्टर हे दाखवण्यासाठी एक शूज आधी साफ करून घेतला. तर जसं की आपण म्हणलेलं की जी साईड लाईन आहे, जी बॉर्डर आहे कॉटनची, तर ती साफ होईल का, तर बऱ्यापैकी मी पूर्णपणे नाही म्हणणार, पण बऱ्यापैकी खूप छान पद्धतीने साफ झालेली आहे. आणि जी आतली साईड आहे ते आपल्याला धुवावंच लागतं, कारण की मुलांना कंटिन्यू सॉक्स घालून मुलं बरोबर नऊ नऊ तास शूज घालून असतात. तर बाकी बघा कसं वाटते तुम्हाला. तर पाहू शकताय तुम्ही लाईव्ह रिझल्ट आहे. मला पण खरं तर अजून पण यकीन होत नाही आहे की खरंच एवढं निघू शकतं का. आधी वाटलं की ठीक आहे नॉर्मल एवढं काय निघल, पण खरंच खूप खूप स्वच्छ निघाले. तर जसं की मी म्हटलेले की ती कॉटनची साईड लाईन आहे तर ती स्वच्छ होईल का, तर खरंच ती खूपच खराब झालेली. तर आता तुम्ही पाहू शकताय की व्यवस्थित मी हंड्रेड पर्सेंट म्हणणार नाही की ती साईड लाईन कॉटनची असल्यामुळं ती एवढी निघली म्हणून, कारण की तिला व्यवस्थित धुवावंच लागेल, पण तरीही एटी पर्सेंट खूप छान प्रकारे शूज निघाले आहेत. तर खरंच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे प्रोडक्ट आहे त्याचा मी काहीही ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही आहे किंवा मला त्या ॲडव्हर्टाइजमेंटमधनं मला काहीच भेटत नाही आहे. माझा सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की आता स्कूल सुरू होत आहेत, पावसाळा येतो आहे, तर मुलं खूपच शूज मग ते कोणते ब्लॅक असो किंवा व्हाईट असो, व्हाईट तर खराब होतातच आणि इवन सॉक्स पण खराब होतात.
तर पाहू शकताय तुम्ही अशा प्रकारे शूज दोन्ही पण स्वच्छ झालेले आहेत. तर जे आतलं साईज आहे, म्हणजे आतली साईड जी आहे ती ह्या स्प्रेने नाही तर ते आपल्याला धुवावंच लागतं.
तर म्हटले की हा प्रोडक्ट तुमच्यापर्यंत दाखवावा. जसं मी ऑनलाईन घेतलं तसं तुम्ही देखील ऑनलाईन घेऊ शकता. तर जर तुम्हाला हा प्रोडक्ट घ्यायचा असेल तर मला पहिलं कमेंट करा, मी लिंक नक्की सांगेल किंवा कमेंटचं मी नक्की उत्तर देईल की हे कुठल्या साईडवरनं घेतलं ते.
तर मी आता फक्त बाहेरचं तुम्हाला दाखवलं. तर खूप छान प्रकारे असं स्वच्छ झालेलं आहे. तुम्हाला लाईव्ह दाखवले मी, असं पण नाही की मी आधीच धुवून ठेवले आणि मग ते दाखवले, तर नाही.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे प्रोडक्ट आहे ते तुम्ही जे कॉलेजची मुलं जे एकदम फॅन्सी व्हाईट शूज यूज करतात त्याच्यावरही खूप छान प्रकारे अप्लाय होतं किंवा ऑफिसचे शूज असतात त्याच्यावर अप्लाय होतं.
हे बघा वाईप्स तुमच्या समोर पडलेले आहेत. तर हे जो स्प्रे आहे ना तो कोणताही शूजवरती अप्लाय होऊ शकतं की आता जे फॅन्सी कॉलेजचे मुले वगैरे यूज करतात त्याच्यावर तर खूप उत्तम प्रकारे अप्लाय होऊ शकतं, इवन ब्लॅक शूजवरती पण.
तर खरंच एकदा नक्की घेऊन बघा. आणि स्कूलसाठी तर खूप बेस्ट उपाय आहे, कारण की मुलं खूपच शूज खराब करतात.
तर जास्तीत जास्त कॉ स्कूलच्या मुलांचं कसं असतं, आता पावसाळा पण येतोय तर चिखलाने वगैरे खराब होतात.
आता हे शूज श्रुतीचे असल्यामुळे तरी देखील तुम्ही पाहू शकता एवढे खराब आहेत. जर आर्यनचे शूज असतील तर मग काय विचारायलाच नको की ब्लॅक आहे का व्हाईट आहे, आपलं सॉरी ब्लॅक आहे का व्हाईट आहे, बरोबर बोलले मी.
तर मला असं वाटलं की ह्या प्रोडक्टचं मी काही ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे करत नाही आहे, ना की मला त्या ॲडव्हर्टाइजमेंटचं काय भेटत.
तर अजून तर आर्यनला ह्याच वर्षी शूज आलेत व्हाईट कलरचे, तर आता ह्याच्या पुढचे पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन.
तर मला असं वाटलं की आता पावसाळा येतोय तर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवावा. तर तुम्ही पाहू शकता बिफोर आणि आफ्टर मी इथे छोटीशी क्लिप किंवा फोटो ठेवेल, तर बघा तुम्ही.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. आणि असेच मी काहीतरी नवनवीन आयडियाज घेऊन येत जाईल आप-, माझ्या प्रेक्षकांसाठी. जर तुम्हाला माझ्या आयडियाज आवडत असतील तर मला कमेंट करून थोडं मोटिवेट करा, म्हणजे मी देखील काहीतरी प्लॅनिंग करून व्यवस्थित व्हिडिओ बनवण्याचा अजून प्रयत्न करेल.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येईल.
तर चला पाहूया पुढील प्रमाणे. तर मला माहिती आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला आहे, कारण की हा व्हिडिओ माझ्यासाठी नाही तर हा तुमच्यासाठी हेल्पफुल व्हिडिओ मी बनवला आहे. तर ह्यासाठी तुम्हाला एक नक्की करावं लागेल, त्यासाठी व्हिडिओला लाईक करायला लागेल, शेअर करायला लागेल, कमेंट करायला लागेल आणि सबस्क्राईब करायला लागेल. सबस्क्राईब तर तुम्ही सगळ्यांनी केलं असेल, ज्याने नाही केलं त्यांनी सबस्क्राईब कर पहिलं करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.